नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की या अक्षयचा राग आता खूप अनावर झालेला आहे. रेवा आणि शशिकांतला अक्षयला भयंकर अडकवले आहे आणि यातून बाहेर पडण्याचा मार्ग त्याला सापडतच नाहीये. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला तर माहितीच असेल की रेवा आणि शशिकांतने मिळून प्रॉपर्टीच्या पेपरवर अक्षयच्या सह्या घेतलेल्या असतात आणि त्यामुळे आता रमाचा संपूर्ण कुटुंब रस्त्यावर आलेला आहे आणि हे सगळं अक्षयनेच केलं आहे असं त्यांनी भासवलं आहे. आणि रमा इन्शुरन्सच्या पेपरवर जेव्हा सह्या पाहते आणि अक्षय बोलतो की ह्या सगळ्या सह्या माझ्याच आहे, त्यानंतर रमा खूप चिडते. अक्षय तिला खूप बोलण्याचा प्रयत्न करतो की हे सगळं मी केलेच नाही, पण रमा बोलते की मागेही मी तुम्हाला खूप वेळा सांगितलं पण तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला का, आता मीही तुमच्यावर विश्वास ठेवणार नाहीये. इतकंच नाही तर हा अक्षय ऑफिसमध्ये शशिकांतला भांडायला जातो की हे सगळं तुम्ही केलं आणि माझं नाव पुढं केलंय म्हणून, आणि हा अक्षय तिथे प्रचंड राग व्यक्त करताना दिसतोय. आणि घरी आल्यानंतर सुद्धा हा अक्षय खूप टेन्शनमध्ये आहे, कारण रमाचा अक्षयवर असणारा विश्वास कमी झालेला आहे आणि तिचा गैरसमज झाला आहे आणि याचा त्रास अक्षयला खूप होत आहे आणि या सगळ्या गोष्टीमुळे त्याची खूप चिडचिड होते.